नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजकालच्या ऑनलाईन जमान्यामध्ये तुमचा मोबाईल तर हॅक नाही आहे ना? तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुमचा मोबाईल हॅक आहे किंवा नाही, मोबाईल हॅक असल्यावरती तुम्हाला काय काय अडचणी येतात हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवरती घेऊन येतो. तर चला मग मित्रांनो स्टार्ट करूया. मित्रांनो, तुमचा मोबाईल हॅक आहे की नाही हे सिंपल जाणून घेण्यासाठी hacking कशी असते आणि मोबाईल हॅक कसा करतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल हॅक करण्यासाठी हॅकरला जे आहे ते एक ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आहे ती इन्स्टॉल करावी लागते. मित्रांनो, ज्यावेळेस हॅकर ती ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो त्यावेळेस ती जी ॲप आहे मित्रांनो ती ॲटोमॅटिकली हाईड केल्या जाते आणि ती हाईड केलेली ॲप जे आहे, जे तुमच्या मोबाईलमधला डाटा आहे, ज्या तुम्ही क्लिक केलेल्या फोटोज आहेत, जे तुम्हाला येणारे एस एम एस आहेत, जे तुम्हाला येणारे कॉल्स आहेत, त्या कॉलच्या रेकॉर्डिंगसुद्धा मित्रांनो ते समोरच्या हॅकरपर्यंत पोहोचवण्याचं काम ती ॲप करते मित्रांनो. आणि ती जे ॲप हे काम करते तर त्या ॲपला बॅटरी लागते मित्रांनो, म्हणजे ती ॲप सतत तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये रन होते, त्यामुळे तुमची बॅटरी जी आहे मोबाईलची ती खूप लवकर संपते मित्रांनो आणि मोबाईल जो आहे तो खूप जास्त हँग व्हायला लागतो. तर जर तुमचा मोबाईल बी अशा प्रकारे हँग होत असेल, गरम होत असेल आणि बॅटरीही लवकर संपत असेल तर मित्रांनो तुमचा मोबाईल हॅक असू शकतो. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट हो ती ॲप जे आहे ते जे डाटा त्या हॅकरपर्यंत पोहोचवण्याचं काम करते त्यासाठी इंटरनेट लागतं मित्रांनो. आणि जर तुमच्या मोबाईलमधलं इंटरनेट हे खूप लवकर लवकर संपत असेल तर मित्रांनो नक्कीच तुमचा मोबाईल हा हॅक असू शकतो. मित्रांनो लक्ष द्या, तुमच्या मोबाईलमध्ये रोजचं पंधराशे एम बी किंवा दोन हजार एम बी बॅलन्स येतं आणि तेच बॅलन्स जर तुमच्या मोबाईलमध्ये सकाळी एक दीड वाजेपर्यंत न पाहता संपत असेल तर मित्रांनो नक्कीच तुमचा मोबाईल हा हॅक असू शकतो. मित्रांनो, आता तुमचा मोबाईल हॅक आहे की नाही कन्फर्म कसं ओळखायचं? तर मित्रांनो सिंपल, त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर तिथे एक ॲप्लिकेशन नाव दिसेल, त्या ॲप्लिकेशन नावावरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तिथे सर्व ॲप्लिकेशन जे आहेत ते चेक करायचे आहेत. जर सर्व ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलवरती प्ले स्टोअरवरून घेतलेले असतात आणि प्ले स्टोअरचे व्हेरीफाईड असतात तर मित्रांनो तुमचा मोबाईल जो आहे तो हॅक नाही आहे. आणि जर एखादं ॲप्लिकेशन असं आहे जे की थर्ड पार्टी आहे, प्ले स्टोअर प्ले स्टोअरवरती ते ॲप्लिकेशन अवेलेबल नाही आहे आणि ज्या ॲप्लिकेशनची तुम्हाला ओळखही नाही आहे, असं ॲप्लिकेशन एखादं तिथं दिसत असेल तर मित्रांनो त्या ॲप्लिकेशनला डिलीट करायचं आहे आणि तुमचा मोबाईल जो आहे तो फॅक्टरी रिसेट करायचा आहे मित्रांनो.